मित्रांनो, तुम्हाला आहे ना सॅक्रिफाईस करावंच लागेल. तुम्हाला जर 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायचं असेल भविष्यामध्ये तर तुम्हाला आत्ता सॅक्रिफाईस करावंच लागेल. तुम्हाला जर टॉवरमध्ये राहायचं असेल ना डायरेक्ट टॉपच्या फ्लॅटमध्ये जाऊन, तर तुम्हाला आत्ता सॅक्रिफाईस करावंच लागेल. तुम्हाला हे खूप वेळा समजावून झालेलं आहे. तुम्हाला जर तुमचं जीवन हे सुखकर घालवायचं असेल तर आत्ता सॅक्रिफाईस करावंच लागेल. तुम्ही आत्ता जे सॅक्रिफाईस कराल ना, तुम्हाला सांगतो, मामा मावशी काका आत्या भाऊ बहीण कोणी नाही राहत. आपलं कर्म आपल्याकडे असतं माहिती आहे का? आपले भोग हे आपल्याला आहेत, दुसऱ्याचे भोग हे दुसऱ्याला आहेत. तुम्ही आता इतरांसाठी थांबून राहाल ना, तुम्ही आता स्वतःचा अभ्यास जर करणार नाहीत ना, तर काय होईल माहितीये का? जग पुढे निघून जाणार आहे, तुम्ही तिथेच थांबणार आहेत. जग दोन्हीकडून बोलतं, इकडनं बोलेल तिकडनंही बोलेल. आणि मी एक खरंच सांगतो, अभ्यासाला पर्याय नाही. आणि जर तुम्ही आता सॅक्रिफाईस नाही केलं ना, तर काय होईल माहितीये का? मागे सांगितलं मी, मेन रोडला मुलं आहेतच 20 रुपयात अंडरपॅन्ट बनियन विकायला, आणि पोरी दुपारी 12 ते 2 मध्ये खाटार खोटूर खाटार खोटूर, येथे साडी फॉल पिको करून भेटेल, लेडीज स्पेशालिस्ट ब्लाऊज शिवून भेटेल. हा ना, अभ्यास करा, अभ्यासाला पर्याय नाही. काय कसं करतात?